एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
आता बातमी आहे नांदेडच्या भोकरमधून. शेत शिवारात शेळ्या चराईसाठी घेऊन गेलेल्या एका शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला करून त्या शेतकऱ्यास ठार केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास नांदेडच्या भोकर तालुक्यातील नारवाट येथे घडली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या शेतकऱ्याचे नाव तुकाराम धावजी वानोळे असे असून या घटनेने मात्र या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. भोकरपासून चार किलोमीटर अंतरावर जंगलव्याप्त भागात नारवाट हे गाव असून या गावातील तुकाराम धावजी वानोळे हे गावापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतात घरच्या शेळ्या चराईसाठी घेऊन गेले असता झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक तुकाराम धावजी वानोळे या शेतकऱ्यावर हल्ला करून ठार केले आणि शेतकऱ्यास काही अंतरावर सरपटत नेले. सायंकाळी सर्व शेळ्या घरी आल्या, पण तुकाराम वानोळे हा शेतकरी शेळ्यासोबत घरी आला नसल्याने वानोळे कुटुंबियासह ग्रामस्थांनी त्याचे शेत गाठले व परिसरात शोधाशोध सुरू केली असता शेतापासून काही अंतरावर तुकाराम धावजी वानोळे याचा मृतदेह दिसून आला. या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. माहिती मिळताच भोकर वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी हे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता भोकर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. पुढील उत्तरीय तपासणी प्रक्रिया करून हा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.